सरकार शेतकरी कर्जमाफी कधीपर्यंत करणार? मुख्यमंत्री फडणवीसांनी बैठकीनंतर सांगितला प्लॅन. तर या तारखेपर्यंत शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. देवेंद्र फडणवीस हे कर्जमाफीबद्दल काय बोलले आहेत हे आपण जाणून घेऊयात. तर आम्ही आज असा निर्णय केला आहे की या समितीने काम पूर्ण करावे आणि एक अहवाल द्यावा. या अहवालावर कर्जमाफीच्या संदर्भातील निर्णय आम्हाला करायचा आहे. तो तीन महिन्याच्या म्हणजे तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी करण्याचा निर्णय घेतला आहे. सगळे टप्पे आम्ही ठरवले आहेत. सगळ्या नेत्यांशी आमची चर्चा झाली आहे. अतिशय सकारात्मक चर्चा झाली आहे. त्या चर्चेत त्यांनीही मान्यता दिली आहे, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. सह्याद्री अतिथीगृहावर बैठक झाल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद साधला. मुख्यमंत्री फडणवीस म्हणाले, आम्ही आमच्या जाहीरनाम्यात शेतकरी कर्जमाफीची घोषणा केली होती. त्या संदर्भात आम्ही एक समिती तयार करून कर्जमाफी कशी करायची, दीर्घकालीन उपाययोजना काय करायच्या, अशा सगळ्या गोष्टीचा निर्णय केला होता. कारण कर्जमाफी हा एक भाग आहे, पण शेतकरी वारंवार कर्जाच्या विळख्यात अडकतो, त्यांना आपण बाहेर कसे काढू शकतो, अशा प्रकारचा सगळा विचार व्हावा अशी अपेक्षा होती. त्या दृष्टीने आम्ही मित्राचे अध्यक्ष प्रवीण परदेशी यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती तयार केली आहे, अशी माहिती देवेंद्र फडणवीस यांनी दिली. तर तीस जूनच्या अगोदरच शेतकरी कर्जमाफी होईल असे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे. तर मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस कधी कर्जमाफी करतो याकडे सर्व सर्व शेतकऱ्यांचे लक्ष आहे. इकडे शेतकरी अडकत चाललेला आहे.